महाराष्ट्रातील असे 5 घाट ज्यांना तुम्ही पावसाळ्यात एकदा तरी नक्कीच भेट दिली पाहिजे. नंबर 5, ताम्हिणी घाट. पुणे जिल्ह्यातील मुळशी आणि रायगड जिल्ह्यातील माणगावला जोडणारा हा घाट अतिशय सुंदर निसर्गाने वेढलेला आहे. या घाटात अनेक सुंदर धबधबे असून पावसाळ्यात हा घाट एकदा तरी नक्कीच पाहायला हवा. नंबर 4, माळशेज घाट. ठाणे जिल्ह्यात येणारा हा घाट महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध घाटांपैकी एक आहे. पावसाळ्यात इथले निसर्ग सौंदर्य तसेच रस्त्यावर कोसळणारे धबधबे पाहण्यासाठी हजारो पर्यटक येतात. नंबर 3, आंबोली घाट. महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस पडणारे हे ठिकाण आहे. इथला हिरवागार निसर्ग, धोधो पडणारा पाऊस तसेच आंबोली धबधबा पर्यटकांना आकर्षित करतो. मित्रांनो, तुम्ही जर निसर्गप्रेमी असाल तर पावसाळ्यात हा घाट एकदा तरी नक्कीच पाहायला हवा. नंबर 2, वरंधा घाट. पुणे जिल्हा आणि कोकण प्रदेशाला जोडणारा हा घाट साधारण 20 किलोमीटर अंतराचा आहे. या घाटात वाघजाई मंदिर, समर्थ रामदास स्वामी, शिवथरघळ यासारखी अनेक सुंदर ठिकाणे पाहायला मिळतात. आणि नंबर 1, खंडाळा घाट. हा घाट लोणावळा आणि महाबळेश्वर यांच्यातील एक सुंदर दरी असून तो महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध हिल स्टेशनपैकी एक आहे. इथला सुंदर निसर्ग अनुभवण्यासाठी पुणे, मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रातून लोक येतात. तर मित्रांनो, यापैकी तुमचा आवडता घाट कोणता? कमेंट करून नक्की कळवा.